हे बघा जरांगे पाटील असो किंवा आमचे ओबीसी मंडळी असो माझ्या दोन्ही समूहाला एक निवेदन आहे की या चौपन्न लाख किंवा सत्तावन्न लाखाचा जो आकडा वारंवार वारंवार वार वार सांगितला जातो यापूर्वी सुद्धा तुम्हाला सर्व लोकांना आठवत असेल की मी त्याच्यावरती बोललेलो आहे की या सत्तावन्न लाखामध्ये पंच्याण्णव का नव्याण्णव टक्के नोंदी ह्या जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या पूर्वीच्या आहेत या आणि त्या नोंदीचा काहीही संबंध नाही सर्व लोकांनी आम्ही तर मागे सुद्धा मागणी केली होती की सरकारने एक व्हाईट पेपर पब्लिश करावा की जरांगेच्या आंदोलनाच्या पूर्वी किती नोंदी आणि जरांगे साहेबांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर किती नोंदी मी आकडेवारी त्यावेळी जाहीर केली होती की यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर फक्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दोन लाख नवीन प्रमाणपत्र दिल्या गेले आणि त्या दोन लाखामध्ये सुद्धा ज्यांचे मुलं पहिल्यांदा दहावा वर्ग पास झाले बारा वर्ग पास झाले ज्यांच्या जुन्या नोंदी आहे त्यांनी काढलेल्या नवीन प्रमाणपत्र का नगण्य आहे फक्त मराठवाड्यामध्ये दहा हजार प्रमाणपत्र नवीन दिलेले आहे पण त्या दहा हजारमध्ये सुद्धा जुन्या लोकांचा समावेश आहे त्याच्यामुळे पूर्ण दहा हजार नवीन आहे असं मी म्हणणार नाही परंतु या सत्तावन्न लाख सत्तावन्न लाख चौपन्न लाख चौपन्न लाख सांगून मराठा समाजाची दिशाभूल होते आणि ओबीसी समाजाची दिशाभूल म्हणून नेत्यांनी हे समजून घ्यावं हो। की वास्तविकता काय ह्या सत्तावन्न लाख नोंदी म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झाल्यानंतरच्या नाही आहे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून भारत स्वतंत्र झाला किंवा त्याच्या आधीपासूनच्या नोंदी आहेत त्या आंदोलनापूर्वीच्या म्हणून तुम्ही शिंदे समिती जी बसविण्यात आली होती त्या शिंदे समितीला जो टास्क देण्यात आला होता तो टास्क असा होता की सुरुवातीपासून कुणा कुणाच्या महसुली शैक्षणिक किंवा इतर कागदपत्र जे त्यांनी नंतर गायक धरले होते त्याच्यामध्ये कुणबी मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे तीन शब्द त्याचा उपयोग आहे या तीन याची नोंद आहे तर एकोणीसशे सत्तेच्या अठ्ठेचाळीस पूर्वीच्या आमच्या ज्या कुणबी नोंदी आहे त्या काय नव्याने सापडलेल्या आहेत का पुज्याने पुजाने आम्ही कुणबी आहोत मग आम आपल्या विदर्भामध्ये सदतीस लाख नोंदी आहेत सत्तावन्नपैकी मग विदर्भामधले काय नवीन नोंदी आहेत का प्रत्येकाजवळ वेळ कुंभ्याचं प्रमाणपत्र आहे ओबीसीचं प्रमाणपत्र आहे याची दोन्ही साईडच्या लोकांनी नोंद घ्यावी आणि तशा प्रकारे वक्तव्य करावं काल पंकजा मुंडे केले दोन्ही संदर्भात आंदोलनात आंदोलन कसं करावं आणि अभ्यास पूर्ण आणि भावना हात कसा घालावं आणि घटनेबद्दल आदर कसं ठेवायचं शिकायचं तर वडील उदरी येते पहा असं त्यांनी म्हटलं तुम्ही अनेक आंदोलन केल्यात तुम्हाला काय वाटतं घटनेला धरून आंतरवाली सराठी हे बघा संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे आम्हीसुद्धा आता दोन हजार सोळापासून सातत्याने ओबीसी समाजाच्या उत्थानासाठी सतत धरणे निदर्शने मोर्चे अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही करत असतो सप्टेंबर महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर आम्ही उपोषणावर बसलो केलं आणि आमचे सर्व प्रश्न हे शांततेने आणि संविधानिक मार्गाने आणि संविधानिक प्रश्न घेऊन आम्ही संघर्ष केला आणि म्हणून दोन हजार सोळापासून जेव्हा जेव्हापासून राष्ट्रीय ओबीसी महासंघाने या ओबीसीचं काम आपल्या हातामध्ये घेतलं तेव्हापासून आतापर्यंत केंद्र आणि राज्य सरकारकडनं अठ्ठेचाळीस जी आर आमच्या संघटनेने काढल्या कुठल्या दुसऱ्या मान संघटनेने दावा करावा की आमच्यामुळे निघालेलं आहे आम्ही सतत पाठपुरावा करतो सरकारसोबत चर्चा करतो मुद्दे मांडतो कुठलाही मुद्दा सरकारला पटवून द्यायला वेळ लागत असतो आणि अशा वेळ देऊ देऊ आम्ही योग्य त्या मार्गाने आतापर्यंत अठ्ठेचाळीस जी आर काढलेले आहे आणि म्हणून ते पण आंदोलन शांततेने झालं त्याच्याबद्दल त्यांनी ते ट्विट केलं असेल पण आम्ही जे वेगवेगळे आंदोलनं झाले त्याच्याविषयी सुद्धा कधीतरी त्यांनी ते ट्विट करावं अशी अपेक्षा आम्ही नक्कीच करणार हां असं ते बिहारमध्ये पुन्हा एकदा पुन्हा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा हे बघा त्याच्यावरती वारंवार आतापर्यंत अनेक निर्णय लागलेले आहेत एकोणीसशे ब्याण्णवमध्ये इंदिरा सानीचं जे जजमेंट आहे की एस सी एस टी आणि ओ बी सी या तिन्ही कॅटेगरी मिळून एकूण आरक्षण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त देता येत नाही किंवा येणार नाही हा निर्णय आणि तेव्हापासून ज्या ज्या राज्यांनी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आरक्षण देण्याचा या एस सी एस टी ओबीसीला प्रयत्न केला तेव्हा तेव्हा म हायकोर्टामध्ये ते फेटाळला गेलं आणि सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा फेटाळला लागलं आणि म्हणून आम्ही सुरुवातीपासून जी मागणी करतो आहे मला तर वाटतं पुन्हा देशातही मागणी पुढे यायला पाहिजे की एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एस सी एस टी ओबीसीच्या आरक्षणाची जी, जी मर्यादा पन्नास टक्के घालून दिलेली आहे ती लोकसभा आणि राज्यसभेमध्ये कायदा करून रद्द करावी आणि प्रत्येक राज्याला मागासलेल्या जातीला त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण देण्याचं स्वतंत्र द्यावं तेव्हाच हा प्रश्न सुटेल आज एवढ्या राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न सुरू चालू आहे कुठल्याही राज्य ते सोडवू शकत नाही कारण ती पन्नास टक्क्याची मर्यादा आणवी येते आणि म्हणून सर्व राज्यांनी केंद्रावरती प्रेशर आणावं आणि एस सी एस टी ओबीसीला न्याय मिळवून द्यायचा असेल तर पन्नास टक्क्याची मर्यादा रद्द करावी लाईट गेले चांगलं मी ठीकठाक करून